और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
ऐन निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील नाराज पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यांच्या प्रवेशाने शिवसेनेची ताकद वाढली असून ठाकरे गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. कल्याणमधील प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जुने जाणते शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यावर उमेदवारी देताना अन्याय झालाय. जे नवीन 1-1.5 वर्षांपूर्वी आलेल्या उपऱ्यांना उमेदवारी देण्यात आली असून प्रचार करताना जुना कार्यकर्त्यांना ते विचारात घेत नव्हते. निवडणुकीच्या नियोजनाबाबत विचारणा केली जात नव्हती. पदाधिकाऱ्यांना सन्मानाने वागवत नसल्यानं नाराज झालेल्या ठाकरे गटातील उपविभाग प्रमुख रवींद्र मोरे, संतोष जाधव, उपविभाग संघटक अरुण राऊळ यांच्यासह इतर अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला असून शिवसेना उमेदवार अनघा राजेंद्र देवळेकर यांना पाठिंबा दिलाय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून जुने जाणते जे शिवसैनिक आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्यावर उमेदवारी देताना अन्याय झाला आणि जे नवीन उपरे आलेत, 1-1.5 वर्षापूर्वी त्यांनी प्रवेश घेतला, त्यांना तिकीटं दिली आणि त्यांनी प्रचारासाठी कोणालाही विचारणा केली नाही किंवा कसं नियोजन करायचं त्या संदर्भात काही विचारणा केली जात नव्हती आणि पदाधिकाऱ्यांना सन्मानाने वागवत नव्हते. त्याच्यामुळे आम्ही शेवटी अनघाताई देवळेकर, आमचे जुने सहकारी राजेंद्र देवळेकर यांच्या पत्नी, आणि त्यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्यासाठी आज आम्ही प्रवेश केला. मी स्वतः, संतोष जाधव आणि अरुण राऊत असे 3 लोकांनी आज प्रवेश केला आणि पुन्हा काही लोक आमचे सहकारी पुन्हा प्रवेश करतील आणि यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करण्यासाठी आम्ही जोमाने काम करू, एवढंच मी सांगतो.
आज डॉक्टर संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आज आमच्या इकडे आलेले होते प्रचार कार्यालयात. तेव्हा आमचे देवळेकर साहेबांचे जुने सहकारी, पहिल्यापासूनचे सोबत आमचे सोबती 3-4 जण आमच्या सोबत आलेत आणि इतका आनंद झालाय की मला शब्द फुटत नाहीयेत की आमची आता ऐन निवडणुकीत ते आलेत आणि आमची खरोखर ताकद वाढलेली आहे. त्याबद्दल आम्हा समस्त शिवसेना परिवाराला खूप खूप आनंद झालेला आहे आणि सुद्धा दुसरे सहकारी, आमचे जुने सहकारी आमच्या संपर्कात आहेत आणि ते सुद्धा आमच्यासोबत काम करणार आहेत. अनाथांचा नाथ, आमचे मुख्य नेते, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आणि संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कामाने प्रेरित होऊन इतर सहकारी सुद्धा आमच्या बरोबर काम करणार आहेत. त्यामुळे आमची ताकद ही निश्चित वाढलेली आहे. धन्यवाद.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.